देशात आणि राज्यात महायुती तसेच महाविकास आघाडी सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कुचकामी ठरली आहे. महायुती आणि आघाडीला राज्यातून हद्दपार करून येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातील संपूर्ण 288 जागांवर महाराष्ट्र विकास आघाडीचे उमेदवार निवडणूक लढवणार असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र विकास आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णाराव पाटील यांनी केले आहे. 22 जुलै रोजी लातूर येथे आयोजित महाराष्ट्र विकास आघाडीच्या राज्यातील पदाधिकाऱ्यांच्या संवाद मेळाव्यात त्यांनी ही घोषणा केली आहे. सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनतेसमोर महायुती व महाविकास आघाडीला महाराष्ट्र विकास आघाडीच्या रूपाने नवीन पर्याय देणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. या मेळाव्याला महाराष्ट्र विकास आघाडीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष बसवंत आप्पा उबाळे, मार्गदर्शक साहित्यिक मधुकर सालगिरे, प्रदेशाध्यक्ष नंदेश्वर अंबडकर, महासचिव ॲडव्होकेट अनिरुद्ध येचाळे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, प्रशांत गोडसे, मनोहर इंगळे, संदीप वगैरे, चंदू अण्णा हजारे, मारुती राठोड, प्रकाश राठोड, अस्लम शहा आदींसह राज्यातील सर्व लोकसभा उमेदवार, जिल्हाध्यक्ष प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार.
शेतकरी शेतमजुरांना न्याय देण्यासाठी महाराष्ट्रात महाविकास आघाडीने एक नवा पर्याय, सक्षम पर्याय महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेसमोर ठेवला आहे. समविचारी पक्ष, समविचारी संघटनांना सोबत घेऊन महायुती महाविकास आघाडीच्या या भकास कार्यक्रमाला महाराष्ट्र विकास आघाडी एक सक्षम पर्याय म्हणून समोर आलेली आहे. लवकरच आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून जनतेचा विश्वास जिंकू आणि सामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सत्तेपर्यंत पोहोचू.